आणि ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला सहकार्य केलं असे सन्माननीय सपाटे सर, सन्माननीय मोगरकर सर, त्यांचे सहकारी यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचंय. ते सर व्यासपीठावर यायचं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सिंदखेड राजा विकास अंतर होतं आणि त्या स्पर्धेमध्ये प्रोत्साहनपर मध्ये सर्वप्रथम नाव जाहीर करतो श्री गणेश वसंता खिल्लारे, राहणार दळगोबाई, याला प्रोत्साहनपर बक्षीस मिळालं आहे. त्यांनी आपलं बक्षीस. नंतर सरडे, सुदर्शन सांगळे यांना दीप रामदास फुले या ठिकाणी त्याचा तर द्वितीय पांगरी आणि या ठिकाणी स्वागत करायचंय. बक्षीस मिळवलेल्या युवकाचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि त्याचं नाव आहे सिंगाव. प्रथम बक्षीस प्रथम बक्षिसाला मानकरी ठरलेला आहे रुपये अकरा हजार. प्रथम बक्षिसाला जो मानकरी ठरला आहे आदरणीय आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे साहेब, सर्व प्रमुख उपस्थित या युवकाचे मार्गदर्शक आहे सन्माननीय सोशी सर, त्यांना विनंती की त्यांनी व्यासपीठावर त्यांच्यासोबत बक्षीस स्वीकारण्यासाठी यावे. सर्वांनी यांचं अभिनंदन करायचं आहे. रुपये अकरा हजाराचं प्रथम बक्षीस या विद्यार्थ्याने पटकवलेलं आहे. त्याला भावी आयुष्यासाठी, भावी वाटचालीसाठी या ठिकाणी मी शुभेच्छा देतो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे. यानंतर आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे, त्याचाच एक भाग म्हणून मी कुमारी अश्विनी ढोणे, वैष्णवी जाधव, समृद्धी काकड या तिघींना या ठिकाणी विनंती करतो की यांनी आदरणीय साहेबांच्या हस्ते आपल्या बक्षिसाचा प्रोत्साहनपर बक्षिसाचा स्वीकार. या लहान मुलींचं कौतुक करणं तेवढं थोडं आहे. सर्वांना विनंती आहे त्या मुलींचं कौतुक करावं आणि भविष्यासाठी त्यांना प्रेरणा द्यावी.
तीन किलोमीटर पळाली, तीन किलोमीटर पळाली.
विवेक कायंदे, सर्वांनी टाळ्या वाजवाव्या मुलांसाठी. विलास खाडे, अतिशय वयानं लहान असलेला आदित्य पिंपी.